mumbai स्वप्नांची नगरी. ह्या mumbai वर अधिराज्य गाजवणारा पक्ष महाराष्ट्राचा सत्ता केंद्र ठरत असतो. त्यामुळे पूर्वीपासूनच अनेक पक्षांनी mumbai त आपली सत्ता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. त्यात एकोणीसशे एक्क्याण्णव पासून दोन हजार नऊ पर्यंत congress पक्ष लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आघाडीवर होता. पण दिनांक चौदा जानेवारी रोजी मिलिंद देवरा यांनी congress पक्षाचा राजीनामा दिला आणि शिंदे गटात ते सामील झाले. यामुळे mumbai त congress नामशेष होणार असं विरोधकांकडून बोललं जाऊ लागलंय. त्यामुळे आधी mumbai त काँग्रेसची सत्ता कशी होती, मिलिंद देवरांच्या राजीनाम्याने काँग्रेसला काय तोटा होऊ शकतो, mumbai त काँग्रेसला आघाडीवर आणणारे नेते कोण आहेत, महाविकास आघाडीला देवरा कसे जड जाणार, अशा बऱ्याच गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत सूरज बंगाल. विषयाच्या सुरुवातीलाच mumbai त काँग्रेसची सत्ता कशी होती हे जाणून घेऊ. विधानसभा निवडणुकीचा विचार केला तर एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत काँग्रेसचे mumbai शहर आणि उपनगरमधून चौदा आमदार, दोन हजार चारच्या निवडणुकीत mumbai शहर आणि उपनगरमधून चौदा आमदार, दोन हजार नऊच्या निवडणुकीत mumbai शहर आणि उपनगरमधून काँग्रेसचे सतरा आमदार निवडून आले होते. त्यामुळे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंत काँग्रेसच्या निवडणुकीतील आमदारांची संख्या इतर पक्षांपेक्षा जास्त होती. त्यानंतर लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर mumbai त उत्तर मध्य mumbai Lok Sabha मतदारसंघ, ईशान्य mumbai मतदारसंघ, वायव्य mumbai मतदारसंघ, दक्षिण mumbai मतदारसंघ, दक्षिण मध्य mumbai मतदारसंघ, उत्तर mumbai मतदारसंघ असे एकूण सहा मतदारसंघ येतात. आता या मतदारसंघातील एकोणीसशे एक्क्याण्णव, दोन हजार चार आणि दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीचा आढावा घेऊ. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत उत्तर मध्य mumbai मतदारसंघात काँग्रेसचे शरद दिघे, ईशान्य mumbai मतदारसंघातून गुरुदास कामत, वायव्य mumbai मतदारसंघातून सुनील दत्त आणि दक्षिण mumbai मतदारसंघातून मुरली देवरा खासदार होते. म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे चार खासदार निवडून आले होते. त्यानंतर दोन हजार चारच्या लोकसभा निवडणूक उत्तर मध्य mumbai मतदारसंघात काँग्रेसचे एकनाथ गायकवाड, ईशान्य mumbai मतदारसंघातून गुरुदास कामत, वायव्य mumbai मतदारसंघातून सुनील दत्त आणि दक्षिण mumbai मतदारसंघातून मिलिंद देवरा, उत्तर mumbai मतदारसंघातून गोविंद आहुजा असे एकूण काँग्रेसचे पाच खासदार निवडून आले होते. त्यानंतर दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत उत्तर मध्य mumbai Lok Sabha मतदारसंघातून प्रिया दत्त, ईशान्य mumbai मतदारसंघातून संजय पाटील, वायव्य mumbai मधून गुरुदास कामत, दक्षिण mumbai मधून मिलिंद देवरा, दक्षिण मध्य mumbai मधून एकनाथ गायकवाड, उत्तर mumbai मधून संजय निरुपम खासदार होते. म्हणजे दोन हजार नऊच्या निवडणुकीत mumbai तील सहा पैकी सहा मतदारसंघात काँग्रेसची सत्ता होती. आता जाणून घेऊ की एकेकाळी mumbai काँग्रेसचे चेहरे कोण होते.
सर्वात पहिलं नाव येतं गुरुदास कामत यांचं. दोन हजार नऊच्या mumbai उत्तर पश्चिम मतदारसंघाचे आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव, एकोणीसशे एक्क्याण्णव आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव तसंच दोन हजार चार मध्ये महाराष्ट्राच्या ईशान्य mumbai मतदारसंघाचे कामत खासदार होते. त्यांच्या कार्यकाळात काँग्रेसने मुंबईत आपला चांगला जम बसवला होता. किंबहुना ईशान्य mumbai हा त्यांचा बालेकिल्ला मानला जात असे. शिवसेनेचा झंझावात असतानाही congress पक्ष जनतेपर्यंत नेण्यात गुरुदास कामतांचं योगदान मोलाचं होतं, असं काही राजकीय विश्लेषक सांगतात. परंतु मोदी लाटेत दोन हजार चौदाला कामतांचा पराभव झाला. त्यानंतर दोन हजार सतराला त्यांना काँग्रेसच्या सर्व पदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यावेळी mumbai महापालिकेच्या निवडणुकीत नव्याने mumbai काँग्रेसचे अध्यक्ष झालेल्या संजय निरुपम यांनी कामतांच्या समर्थकांचं तिकीट कापल्यामुळे गुरुदास कामत नाराज असल्याची चर्चा होती. त्यानंतर मुंबईत काँग्रेसला बळकटी देणारं दुसरं नाव म्हणजे सुनील दत्त. अभिनय क्षेत्रातील त्यांचं वलय सुनील दत्त यांना राजकारणातही तितकंच कामी आलं. त्यामुळे उत्तर पश्चिम mumbai मतदारसंघाचे त्यांनी पाच वेळेस प्रतिनिधित्व केलं. त्यावेळी मुंबईत काँग्रेसची पाळंमुळं घट्टपणे रोवली गेली. त्यानंतर एकनाथ गायकवाड यांनी देखील मुंबईत काँग्रेसच्या वाढीसाठी प्रयत्न केले. दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये गायकवाड खासदार होते. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी mumbai काँग्रेसचे अध्यक्षपद देण्यात आलं, पण नंतर त्यांच्या राजकारणाला उतरती कळा लागली. तसंच या मुंबईत काँग्रेसच्या वाढीसाठी महत्त्वपूर्ण काम केलं ते म्हणजे मुरली देवरा यांनी. मुरली देवरा हे मिलिंद देवरांचे वडील आहेत. मुरली देवरा काँग्रेसचे ख्यातनाम राजकारणी आणि मोठे प्रस्थ होते. तसंच मुरली देवरा यांचे मुंबईतील व्यापाऱ्यांसोबत चांगले हितसंबंध होते. त्याची प्रचिती मुरली देवरांच्या निधनानंतर मुकेश अंबानी, लक्ष्मी मित्तल, आनंद महिंद्रा यांसारख्या उद्योगपतींनी प्रार्थना सभेत सहभाग नोंदवल्यावर स्पष्ट झाली. त्यामुळे पक्षासाठी संसाधनं मिळवण्याचं कामही मुरली देवरांच्या माध्यमातून होत असे. मुरली देवरा यांनी एकोणीसशे सदुसष्ट मध्ये राजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये शिवसेनेच्या पाठिंब्याने ते महापौरपदी विराजमान झाले. त्यानंतर खासदार, mumbai काँग्रेसचे अध्यक्ष आणि मनमोहन सरकारमध्ये मंत्रिपदही त्यांनी मिळवलं. पण मुरली देवरांचे गुरुदास कामतांसोबतचा संघर्ष सर्वश्रुत होता. congress पक्षात सर्वत्र दिसणारी गटबाजी मुंबईत यामुळे स्पष्ट दिसत होती, ज्यामुळे काँग्रेसचं नुकसान झालं आणि या गटबाजीमुळे काँग्रेसला mumbai महापालिका अनेक वर्षापासून जिंकता आली नाही असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. दरम्यान मिलिंद देवरांची वाढ राजकीय वातावरणात झाल्याने त्यांनीही तरुण वयात राजकारणाला सुरुवात केली. त्यामुळे मिलिंद देवरा दोन हजार चार ते दोन हजार चौदा पर्यंत दोन टर्म खासदार राहिलेत. तसंच दोन हजार एकोणीस ते दोन हजार चौदा मिलिंद देवरा केंद्रीय दळणवळण आणि माहिती तंत्रज्ञान राज्यमंत्री होते. आता मिलिंद देवरांचं काँग्रेसमधील स्थान काय आहे हे पाहू.
दक्षिण mumbai हाच देशातील श्रीमंत लोकसभा मतदारसंघांपैकी एक आहे. यात कुलाबा, शिवडी, भायखळा, मुंबादेवी, वरळी, मलबार हिल हे विधानसभेचे मतदारसंघ येतात. त्यामुळे देवरा कुटुंबियांचे आणि उद्योगपतींचे असणारे हितसंबंध पाहता काँग्रेसला पक्षाच्या नावावर संसाधनं उभं करणं अवघड जाणार आहे. तसंच मिलिंद देवरा हे दोन हजार चौदाला निवडणूक हरले असले तरी ते दोन लाख सेहेचाळीस हजार पंचेचाळीस मते मिळून दुसऱ्या क्रमांकावर होते. त्याचबरोबर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही मिलिंद देवरा यांना तीन लाख एकवीस हजार आठशे सत्तर मतं मिळाली होती. त्यामुळे मिलिंद देवरांच्या पाठीशी या मतदारसंघातील मतदार शिंदे गटातील प्रवेशाने उभा राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यात राज्यसभा किंवा लोकसभा खासदार म्हणून मिलिंद देवरांवर जबाबदारी सोपवली जाऊ शकते. त्यामुळे दक्षिण mumbai मतदारसंघात आता ठाकरे गट विरुद्ध शिंदे गटात लढत होऊ शकते, ज्यात देवरांना शिंदे गटातील प्रवेशानंतर फायदा होऊ शकतो असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. त्यामुळे येणारी लोकसभा निवडणूक महाविकास आघाडीला जड जाणार असल्याचं चिन्ह आहे. त्यात काँग्रेसचे सहा ते सात आमदार शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची माहिती सूत्रांच्या हवाल्याने माध्यमांवर प्रसारित होत आहे. त्यामुळे येती निवडणूक ही महाविकास आघाडीसाठी फक्त प्रतिष्ठेची निवडणूक असणार नाही, तर पक्ष वाचवण्यासाठीची ती निवडणूक आहे असं राजकीय विश्लेषक सांगतात. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.